तिकडे रामाबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना भाजप आमदार नितेश राणेंनी आता आव्हान दिलंय. आव्हाडांनी रामानं मांसाहार केल्याचा पुरावा द्यावा अन्यथा धर्मांतर करून कायमस्वरूपी मुंब्र्यात जावं आता असं नितेश राणे म्हणाले. त्यावर आव्हाडांनी पलटवार करत नितेश राणे वाचतात किती, बोलतात किती, ऐकतात किती याबाबत महाराष्ट्राला प्रश्न असल्याचं म्हटलंय.
असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा आणि पुरावा द्यायचा जमत नसेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितोद्दीन बदलून त्यांनी मुंब्रामध्ये कुठला तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं.
नितेश राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. आज सगळे पुरावे इथे उपलब्ध आहेत.